मला वाटतं काल जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत झाली एका युट्यूब चॅनल साठी त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी बोललो काय आणि लोकांनी अर्थ काढले काय त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेही राजकीय युती किंवा या संदर्भातला विषय नाही नंबर एक नंबर दोन या वेळेलाच उभटा गट एवढा डिस्परेट का झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे म्हणजे नवीन नातं जोडण्यासाठी डेस्परेट झालाय का आमची लोकांची असलेली नाती तोडण्यासाठी डेस्परेट झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये संपूर्णपणे शंका आहे आणि तिसरी महत्वाची गोष्ट रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत किंवा अजून दोन लोकांना पत्रकार परिषद घ्यायला लावायचे आणि सांगायचं आम्ही सकारात्मक आहोत अशा रोजच्या पत्रकार परिषदेनी युती होऊ शकत नाही याच्यासाठी चार पावलं पुढे यावी लागतात जर तुम्हाला खरोखर युती करायची असते तर आतापर्यंत चार पावलं पुढे आले असते पण तशी कुठलीही गोष्ट नाही आणि हे अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो कि ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची आता कुठलीही उभाटाबरोबर बोलणी चालू नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची तर्फे मी हे अधिकृतपणे सांगतोय कि ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची कुठलीही उभाटा बरोबर बोलणी चालू नाही सध्या ना त्यांच्याकडनं आम्हाला कुठला प्रस्ताव आलेला आहे युती संदर्भात एवढं पॉझिटिव्हली ते पत्रकारांसोबत संवाद साधलाय त्यामुळे कुठला तरी संवाद साधलाय का त्यांनी मनसेसोबत किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर त्यांनी आतापर्यंत कुठलाही संवाद जे काय आम्ही बघतोय ते संजय राऊतांच्या पत्रकार परिषद बघतोय किंवा अनिल बर्वांच्या पत्रकार परिषद म्हणून बघतोय आतापर्यंत कुठलाही ना पडद्या मागणं ना पडद्या पुढणं कुठलाही संवाद साधला गेलेला नाही मला हे इथे सांगावस वाटतं की दोन हजार चौदा होते किंवा दोन हजार सतरा जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक मातोश्रीवर पाठवले होते त्यावेळेला उद्धव ठाकरे त्यांना भेटले नाहीत पण आम्हाला युती करायची होती म्हणून आम्ही आमचा माणूस तिथे पाठवला होता मला असं वाटतं ही खरी पद्धत आहे नुसत्या सकाळच्या पत्रकार परिषदा घेऊन तुम्हाला आमच्या मनात शंका येते की नुसत्या पत्रकार परिषद घेऊन एक फक्त वातावरण निर्मिती करायची नवीन नाती जोडायची आहेत किंवा आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत हा महत्वाचा प्रश्न उपस्थित उद्धव ठाकरे देशपांडे म्हणतात असं म्हणतात देशपांडे तुम्ही म्हणता आहात की नवीन नाती जोडायची आहे की आज दुसऱ्यांबरोबर किंवा अन्य लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहे तर ही अन्य लोकांबरोबर असलेली तुमची नाती नेमकी कोणाबरोबर आहे ना आमची जी काही इतर पक्षांबरोबर नाती आहे आम्ही तुम्हाला माहिती आहे लोकसभेमध्ये पण आम्ही पाठिंबा दिला होता विधानसभेला आमची चर्चा चालू होती चर्चा असफल झाली त्यामुळे त्याच्यात काही लपवणार काही नाहीये किंवा आम्ही काही लपवत पण नाहीये की आमची कोणाबरोबर नाती आहेत किंवा नाहीये पण ही मुद्दा एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं हे याच्या आधीही दोन वेळेला शिवसेना उभाटानी केलेलं दोन हजार चौदालाही केलेलं दोन हजार सतरालाही केलेलं आहे त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या वेळेला मला असं वाटतं रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युती होत नसतात ज्या वेळेला आम्हाला करायची होती मी उदाहरण म्हणून सांगतोय ज्यावेळेला आम्हाला करायची होती त्यावेळेला स्वतः सन्मान्य बाळागावकर यांना राजसाहेबांनी मातोश्रीवर पाठवलं होतं आणि युती होत असते किंवा चर्चा होत असते ती अशा प्रकारे होत असते पत्रकार परिषदा घेऊन होत नाही कुठे तुम्हाला जर खरोखर असेल तर चार पावलं पुढे आले असते नुसत्या चर्चा करून कसं काय होणार त्यांच्या हातात नाही तर आमच्या मी तुम्हाला सांगितलं ना, ना पडद्याच्या मागून ना पडद्याच्या पुढून मला असं वाटतं एखादी स्टोरी लिहायची सवय जर झाली असेल तर स्टोरी त्यांनी काय लिहावं त्यांचा विषय पण आमच्याकडनं आणि पक्षाकडनं स्पष्टपणे सांगतो की ना पडद्या आडून ना पडद्या पुढून कुठने आम्हाला अजून त्यांच्याकडनं संपर्क झालेला नाही तुमचं देशपांडे तुमचं भाजप आणि शिंदे शिवसेनेशी नातं आहे मग ते राजकीय असेल मैत्री असेल भावनिक असेल हे तुम्ही मान्य करता आमच्या सगळ्यांबरोबर सगळ्या पक्षांबरोबर आहे पवार साहेबांबरोबर पण आम्ही बोलतो आमचा विषय असा आहे की तुम्ही जेव्हा म्हणताय की आम्हाला मनसे बरोबर दिलचे जायचंय आणि या सगळ्या गोष्टी करायचं या करताना तुमचं बोलणं आणि तुमची कृती याच्यामध्ये कुठेही सम्यता नाही बोलताय तुम्ही बोलता एक खूप पॉझिटिव्ह बोलताय पण तुमच्या कृतीत कुठे दिसत नाही देशपांडे तुम्ही असं म्हणालात की काल मुलाखतीतही सांगितलं की त्यांच्या विधानाचा जो अर्थ आहे तो प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने घेतला त्यांना तसं काही म्हणायचं नव्हतं महाराष्ट्राचं काही वेगळ्या विषयांवरही एकत्र येऊ शकतात वगैरे वेगळे तर आज हे तुम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून क्लिअर करू शकता का की जे शिवसेना युबीटी सारखं म्हणते की आम्ही सकारात्मक आहोत राज ठाकरेंचा एकूण प्रस्ताव किंवा राज ठाकरेंची युती करण्यासाठी तर तसं काही प्रस्ता, जर प्रस्ताव किंवा तसं जर काही बोलणं झालं तर शिवसेना युबीटीशी युती करण्यासाठी तुम्ही सकारात्मक आहात का मला जर या जर तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही त्यांनी प्रस्ताव पाठवा याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील संजय राऊत ज्या पद्धतीने सातत्याने सकारात्मक आहे असं सांगतात आहे आता तुमच्याकडे काही पुढाकार घेतला जाणार मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार चौदा ला त्यांनी आम्हाला फसवलं दोन हजार सतरा त्यांनी आम्हाला फसवलं आता पुन्हा दोनदा फसवला माणूस तिसऱ्यांदा नाही जुन्या नात्यांचा प्रस्ताव काही आम्हाला अजूनपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव आला नाही जर त्यांनी दिला तर त्याच्यावर योग्य तो निर्णय रासप घेतील आणि दोन भाऊ मिळून घेतील ना निर्णय रोज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन काय साध्य होणार आहे

दुसरीकडे आपण आहे पुण्यात राज्य महिला आयोग फार चर्चेत आलाय राज्य महिला आयोग प्रॉपर भूमिका घेत कि ना नाही किंवा ठोस भूमिका घेताना दिसत नाहीये त्याच्यामध्ये तर पोलिसांची पण भूमिका संशयास्पदच आहे तर राज्य महिला आयोग का पोलिसांकडे पण तक्रारी करून कुठे कारवाई केली पोलिसांनी राज्य महिला आयोगाचं जे आहे ते पहिले न्याय देण्याचं काम हे पोलिस तपास यंत्रणेच आहे महिला आयोग वगैरे नंतरची गोष्ट आहे पहिले पोलिसांनीच त्या गोष्टीची गांभीर्याने दखल करणे घेतली <स्थाँगी> हा महत्वाचा प्रश्न संदीपजी संदीप जी मान्सून दाखल होतोय मुंबईमध्ये मनसे मुंबईमध्ये प्रचंड आक्रमक होती वाटतंय का तुम्हाला मुंबई तयार आहे या मान्सून साठी किंवा अशी काही तुम्ही रोज धावल्या मराठीमध्ये एक म्हण आहे येरी माझ्या मागल्या मला तर वाटतं पावसाळा आला की आपणही सगळेजण जागे होतात इतर वेळेला आम्ही जेव्हा आंदोलन करतो की सफाई होत नाहीये काम होत नाहीये त्यावेळेला दुर्दैवानी मीडिया पण आमच्याकडे लक्ष देत नाही पण पावसाळा चालू झाला की त्यांनाही आठवण येते त्याप्रमाणे याही वेळेला आठवण आली आहे आणि या वेळेला जशी मागच्या वेळेला स्थिती होती तशीच या वेळेला स्थिती होईल आपण ही दोन महिने चर्चा करू की पाणी तुंबतंय मुंबईची तुंबई झाली आहे वगैरे त्या नेहमीच्या हेडलाईन्स येतील याच्या पुढे काय होईल असं मला वाटत नाही मला असं वाटत की महिलांची सुरक्षितता हा खूप महत्वाचा विषय आहे आणि तो राज्य सरकारने गांभीर्याने घेतला पाहिजे आणि मला असं वाटत की महिलांनी पण पुढे येऊन या गोष्टींबद्दल तक्रार केली पाहिजे आणि त्याची योग्य ती दखल त्वरित ती पोलिसांनी घेतली पाहिजे आणि जर पोलीस दखल घेत नसतील तर अशा पोलिसांवर कारवाई सुद्धा झाली